वाढवण बंदर महामार्ग भूसंपादनाच्या कामाला स्थानिकांचा मोठा विरोध होताना दिसतोय. आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ग्रामसभेची कोणतीही पूर्वपरवानगी न घेता भूसंपादन प्रक्रियेला सुरुवात केली आहे. वाढवण बंदर महामार्ग भूसंपादनाच्या कामाला स्थानिकांचा विरोध असतानाही आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. वाढवण जवळील बावडा येथे सुरू असलेल्या भूसंपादनाच्या कामाला स्थानिकांनी विरोध केलाय. बंदर विरोधात स्थानिक शेतकऱ्यांसह काही संघटना देखील आक्रमक होताना दिसत आहे. शेकडो पोलिसांच्या फौज फाट्यात सुरू असलेल्या भूसंपादनाचं काम स्थानिकांकडून रोखण्याचा प्रयत्न करत असल्याचा निषेध सर्वत्र होतोय. बंदर विरोधातील संघटनांच्या काही पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन विरोध मोडण्याचे काम सध्या जेएनपीटी करताना दिसते. तर दुसऱ्या बाजूला स्थानिक लोकांना कौशल्य विकासाच्या माध्यमातून जेएनपीटी मध्ये रोजगाराच्या संधी निर्माण करण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. त्यामुळे केंद्र सरकार व राज्य सरकार पोलीस फौजफाटा घेऊन वाढवण बंदर स्थानिकांच्या माफी मागण्याचा प्रकार होत असून स्थानिकांकडून निषेध व आंदोलन होताना दिसते. मात्र राजकीय सत्ताधारी विरोधक विरोध करताना कुठेही दिसत नाहीत.
अजूनपर्यंत आम्ही त्याच्यासाठी लढतोय. राम नाईकांशी सोबत बोलत बोलणं होऊन आम्ही कोर्टामध्ये पण केस लावली.
याबाबत जनतेमध्ये नाराजी व्यक्त होताना दिसते.
अजून त्याला आम्हाला काही रिझल्ट मिळालेला नाही.
आणि ज्या काय दिल्या त्या अशा उचलायला लावल्यानंतर भूमिहीनच होणार पुन्हा शेतकरी जाणार, शेतकरी वर्गच नष्ट होणार, शेतकरी वर्ग नष्ट होईल आणि अन्नपूर्णा शेतकरी जगणार
तेच आहे ना. तसाच होणार आहे आताही आताही आता काय मोकळा आता तुम्ही काय डिसिजन घेणार?
जागा आम्हाला मिळाली, जागा पण आम्ही दान करायची का?
हो तसं विरोध करायला कारण की हा तुमचा नैतिक अधिकार आहे, तुमची जमीन आहे, तुम्हाला अंधारात ठेवू.
नाही नाही, बंद करा, बंद करा.